नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, dattaguru आणि औदुंबर यांचा घनिष्ठ संबंध आहे. औदुंबर वृक्ष हा दत्तगुरूंचा अत्यंत प्रिय वृक्ष असून तो त्यांना आश्रय देतो व अनेक दत्तात्रय मंदिरांच्या परिसरात हा वृक्ष आढळतो. विशेषतः सांगली जिल्ह्यातील औदुंबर तीर्थक्षेत्र हे कृष्णा नदीकाठी वसलेले दत्तात्रेयांचे एक जागृत स्थान आहे, जिथे औदुंबराच्या वृक्षाखाली दत्तांच्या पादुका पूजनीय आहेत. असे मानले जाते की औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातूनच विष्णू नरसिंहाच्या रूपात प्रकट झाले होते. काही काळानंतर दुभंगलेल्या त्या खांबाला पालवी फुटू लागली आणि पुढे त्याचेच औदुंबराच्या वृक्षात रूपांतर झाले. प्रल्हाद विस्मित होऊन त्या औदुंबराच्या वृक्षाची पूजा करू लागला. प्रल्हादाला एकदा औदुंबराच्या झाडाखाली ध्यानस्थ अवस्थेत बसलेल्या दत्तात्रेयांनी दर्शन दिले व ज्ञानबोध केला. प्रल्हादास द्वैत सिद्धांताविषयी आसक्ती असल्याचे जाणून श्री दत्तप्रभूंनी कलियुगात यतिवेश धारण करून दीनजनांचा उद्धार करशील असा आशीर्वाद दिला होता. परमपवित्र अशा औदुंबर वृक्षाने मनुष्याकृती धारण करून श्री दत्तांच्या चरणकमलावर पडून मलासुद्धा वर द्या अशी प्रार्थना केली. तेव्हा श्री दत्तात्रय म्हणाले, प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपात राहीन. तुझ्यामधून नरसिंहदेव प्रकट झाल्यामुळे कलियुगात मी नृसिंह सरस्वती नाव धारण करून अवतार घेईन असे माझे वचन आहे. दत्त भविष्यात घडणाऱ्या घटना जाणतात. त्यांच्यासमोर आपण अगदीच शूद्र असतो. पत्रिकेत अनिष्ट काळ असे जरी दाखविले असले तरी गुरुदेव त्यांच्या शिष्याला घोर असा मानसिक त्रास, घोर अपमान पचविण्याचे सामर्थ्य प्रदान करतात. घोर कष्टातून बाहेर काढून त्याचा कर्मक्षय करून त्याला पुनर्जीवन देतात. तसेच अवतारी पुरुष त्यांच्या आश्रितांचे दुःख दूर करून त्यांच्या व्याधी कमी करून त्यांना पुनर्जन्म प्रदान करतात. दत्तात्रेय प्रभू त्यांच्या भक्तांना प्राणशक्ती देऊन त्यांचा नित्य निवास करणाऱ्या औदुंबर वृक्षातून निघणाऱ्या प्राणशक्तीद्वारा आपल्या भक्तांचे रक्षण करतात. अल्पबुद्धीचे साधक मात्र असे समजतात की त्यांच्या शरीरातील प्राणशक्तीमुळे ते जिवंत आहेत. खरे तर ती प्राणशक्ती औदुंबर वृक्षातून निघून भक्ताचा शरीर व्यवहार उत्तमपणे पार पाडू शकते. भक्त मरणावस्थेत असल्यास त्या क्षणी औदुंबर वृक्षातून निघालेली प्राणशक्ती भक्ताच्या शरीरात प्रतिष्ठित होऊन भक्ताचे आयुष्य थोडे वाढते.
ही प्राणशक्ती परिपूर्ण असते, कारण प्रत्येक औदुंबराच्या वृक्षामध्ये सूक्ष्म रूपाने श्री दत्तात्रेय असतात. औदुंबर हा कलियुगात कल्पवृक्ष मानला गेला आहे. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. या वृक्षाची पूजा केल्याने धनलाभ, मानसिक शांती मिळते आणि प्रेमसंबंधातील अडथळे दूर होतात. या वृक्षाची सावली शीतल असते. पाने, फळे, साल गुरांना चारा म्हणून वापरतात आणि औषधी गुणधर्मही आहेत. औदुंबर हे केवळ झाड नसून दत्तगुरूंच्या तत्वाचे प्रतीक आणि अनेक भक्तांसाठी श्रद्धास्थान आहे. दत्तगुरूंचा शोध घ्यायचा असेल तर कोणतेही औदुंबराचे झाड गाठावे असे म्हणतात, कारण ते त्यांचे निवासस्थान समजले जाते. रोज सकाळी अर्धा तास औदुंबराच्या पारावर चिंतन, नामस्मरण करा. महिन्याभरात तुम्हाला मनस्वास्थ्य सुधारत असल्याचे लक्षात येईल. मात्र त्यात सातत्य महत्त्वाचे आहे. उमराच्या झाडाच्या सहवासात प्राणवायू मिळतो. दुपारच्या वेळी थंड सावली मिळते. आरोग्याच्या दृष्टीने औदुंबर अत्यंत गुणकारी असल्याने त्याचे सानिध्य सर्वार्थाने चांगले आहे. शक्य असल्यास रोज नाहीतर दर गुरुवारी औदुंबराला पाणी घालावे. 11 प्रदक्षिणा घालाव्यात. या झाडाखाली बसून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा. घरात सुखशांती राहते. चला तर मग श्रवण करूया औदुंबराच्या सावलीत विलीन झालेले दत्तगुरू. खूप पूर्वीची गोष्ट आहे. अशी वेळ होती की माणसाला झाडांशी बोलता येत होतं आणि झाडे माणसाच्या मनातलं दुःख ओळखत होती. त्या काळात एक विशाल जुना गूढ असा औदुंबराचा वृक्ष एका दाट जंगलाच्या मध्यभागी उभा होता. त्या झाडांच्या मुळांनी जमिनीत इतकी खोलवर माती धरून ठेवली होती की जणू ते झाड पृथ्वीशी संवाद करत होतं. त्याच्या फांद्या आकाशाकडे पसरलेल्या होत्या, जणू काही त्या आकाशालाच आधार देत होत्या. त्याच्या पानातून येणारी सावली इतकी शांत होती की त्या सावलीत बसलेला माणूस आपोआपच शांत व्हायचा. त्या औदुंबराच्या झाडाखाली रोज एक योगी येऊन बसायचा. त्याच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नसे, तरीही त्याच्या उपस्थितीत एक विलक्षण आश्वासकपणा होता. त्याचे डोळे अर्धवट मिटलेले असायचे, पण ते झोपलेले नव्हते. ते डोळे जागृत होते. लोक त्यांना दत्तगुरू म्हणत. ते कोणालाही बोलावत नसत, ते कोणाला थांबवत नसत, कोणालाही काहीही सांगत नसत.
तरीही लोक त्यांच्याकडे आपोआप ओढले जायचे. जंगलातून जाणारे प्रवासी त्या झाडाखाली थांबायचे. काही जण थकलेले असायचे, काही भुकेले, काही जखमी, तर काही केवळ आयुष्याला कंटाळलेले. दत्तगुरू त्यांच्याकडे पाहायचे, पण प्रश्न विचारायचे नाहीत. अनेकांना वाटायचं की गुरु काहीच करत नाहीत, पण प्रत्यक्षात त्यांची शांत उपस्थितीच माणसाच्या आतल्या गोंधळाला विसरून जाण्यास भाग पडत असे. त्या झाडाखाली अनेक घटना घडत असत, पण त्या घटना कधीच मोठ्या आवाजात घडत नसत. कुणाचा रडका आवाज तिथे पोचायचा आणि हळूहळू थांबायचा. कुणाच्या मनातला राग तिथे विरघळून जायचा. कुणाचे अहंकाराने भरलेले मन त्या सावलीत बसून आपोआप नम्र व्हायचे. लोकांना कळायचे नाही की नेमके काय घडतं आहे, पण काहीतरी बदलत आहे हे मात्र प्रत्येकाला जाणवत असे. एक दिवस त्या जंगलात एक तरुण आला. तो शहरातून आलेला होता. त्याच्या अंगावर चांगले कपडे होते, पण डोळ्यात झोप नव्हती. त्याच्या हातात पैसा होता, पण मनात शांतता नव्हती. त्याच्या मनात अनेक प्रश्न होते, जीवनात अस्वस्थता होती आणि उत्तरांचा शोध होता. त्याने अनेक देवळे पाहिली होती, अनेक गुरु ऐकले होते, अनेक ग्रंथ वाचले होते, पण तरीही त्याच्या मनात रिकामेपणा होता. तो त्या औदुंबराजवळ आला आणि तिथे बसलेल्या दत्तगुरूंना पाहिले. त्या क्षणी त्याला असे वाटले की जणू तो कुठेतरी खूप ओळखीच्या जागी आला आहे. तो तरुण काहीही न बोलता औदुंबराखाली बसला. सुरुवातीला त्याचे मन अस्वस्थ होतं, विचार इकडून तिकडे पळत होते. पण जसजसा वेळ गेला तसतसं त्याच्या मनातील गर्दी कमी होत गेली. शेवटी त्याने हळूच दत्तगुरूंकडे पाहिले आणि विचारलं की आपण नेहमी याच औदुंबराच्या झाडाखालीच का बसता? दत्तगुरूंनी त्याच्याकडे पाहिले. त्या नजरेत प्रश्नाचा प्रतिवाद नव्हता, उत्तर देण्याची घाई नव्हती. ते हळूहळू उभे राहिले, औदुंबराच्या खोडाजवळ गेले आणि त्या खोडावर आपला हात ठेवला. त्यांचा स्पर्श इतका शांत होता की जणू झाड आणि गुरु यांच्यात काही वेगळेपणच उरलेले नव्हते. ते म्हणाले की हे झाड काही मागत नाही, ते सगळ्यांना फक्त देत राहतं. हे झाड कोणालाही ओळखपत्र मागत नाही, तरीही सगळ्यांना आसरा देतं. हे झाड वादळ सहन करतं, ऊन सहन करतं, पाऊस सहन करतं, पण कधी तक्रार करत नाही. जोपर्यंत हे झाड उभे आहे तोपर्यंत ते देतच राहतं.
हे झाड कोणाला विचारत नाही की तू कोण आहेस. पक्षी आले तर त्यांना आसरा देतं, प्रवासी आले तर सावली देतं, थकलेले आले तर विश्रांती देतं, कोणालाही नाकारत नाहीत. त्या तरुणाच्या मनात काहीतरी हललं. त्याला जाणवलं की त्याने आयुष्यभर घेण्याचा प्रयत्न केला होता, पण कधी देण्याचे सौंदर्य पाहिलेच नव्हते. त्याने त्या रात्री औदुंबराखालीच विश्रांती घेतली. रात्री त्याला स्वप्न पडले की औदुंबराचे झाड हळूहळू तेजात बदलत आहे आणि त्या तेजात दत्तगुरूंचे रूप विलीन होत आहे. त्याला कळेनासे झाले की झाड गुरु आहे की गुरु झाड आहेत. सकाळी तो जागा झाला तेव्हा औदुंबर तिथेच उभा होता. दत्तगुरू दिसत नव्हते, पण त्या झाडाखाली बसताना त्याला तसेच शांत वाटत होते, जसं काल गुरूंच्या उपस्थितीत वाटले होते. त्या क्षणी त्याला उमगलं की गुरु कुठे गेले नाहीत. ते त्या औदुंबराच्या सावलीत, मुळात, पानात आणि आता त्याच्या स्वतःच्या अंतःकरणात उतरले होते. तो तरुण त्या जंगलातून निघून गेला. तो साधू झाला नाही, संन्यासी झाला नाही, पण तो बदलला. जिथे तो गेला तिथे त्याच्या वागण्यात औदुंबरासारखी स्थिरता आली. त्याच्या स्वभावात बदल झाला होता. तो आता कमी बोलत होता आणि ऐकत जास्त होता. त्याचा राग कमी झाला होता. तो लोकांना समजून घ्यायला लागला होता. लोकांना आता त्याच्याजवळ बसल्यावर शांत वाटू लागत होते. त्याचा सहवास आता सगळ्यांना आवडू लागला होता, जसे औदुंबराखाली बसल्यावर वाटते. काळ पुढे सरकला. अनेक ऋतू आले आणि गेले. औदुंबर तसाच उभा राहिला. आजही त्या झाडाखाली जे कोणी बसतं त्याला असे वाटते की कोणीतरी त्याचे ऐकत आहे, कोणीतरी त्याला समजून घेत आहे, कोणीतरी त्याच्या आतल्या गोंधळावर हात ठेवत आहे. कारण दत्तगुरू त्या औदुंबराखाली बसलेले नाहीत, ते त्या औदुंबरात विलीन झालेले आहेत. आणि जो कोणी शांत मनाने त्या सावलीत बसतो त्याला दत्तगुरू आजही भेटतात. श्री गुरुदेव दत्त.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.